समृद्धीची सुरुवात होते, परंतु समृद्धी मिळते का? नाही. तर गावात पाणी आलं म्हणजे गाव समृद्ध होत नाही. उप दोन हजार वीसमध्ये होता. तर ह्या आव्हानाला तोंड देण्यासाठी आम्ही महाराष्ट्रात विविध भागात गेलो. ग्रामीण उद्योजक, उमेद विभाग, कृषी विभाग तसंच शासकीय अधिकाऱ्यांना भेटी दिल्या, त्यांच्यासोबत चर्चा केली. आणि ह्या सर्वांमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक होता स्वतः गावकरी, कारण की समस्या ही गावकऱ्याची.
शेतीमध्ये अनेक समस्या होत्या. त्या या समस्यांचे उत्तर एक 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 उत्तर शोधता शोधता ती जिंदगी त्यात चालली जायची. पण ज्यावेळेस आम्ही गटानं ग एकत्रित आलो तर अशा दहा काय पण अशा वीस जरी समस्या, हजारो जरी समस्या आल्या तर ह्या समस्या आम्ही चुटकीसरशी सोडवू शकतो, हा आम्हाला आत्मविश्वास आला.
काही महिला गटांनी तर घरच्यांशी संघर्ष करून आपले गट तयार केले.
गडी काय म्हणतो, माझ्याशिवाय काहीच होत नाही, सारं मलाच का बघावं लागतं. मग महिलांनी बी दडा बांधला, आम्ही तुमच्याशिवाय काही होत नाही, आम्ही करून दाखवतो.
एकच शेती, एकच शेती करूया आपण, करूया आपण.
साठी जो काही पुढील वर्षाच्या सुरुवातीला सुरू होतोय त्याच्यासाठी आपल्या सर्व कृषी विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं जे ट्रेनिंग घेतलं तर अक्षरशः त्या एका सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांचं जेव्हा गुरुपौर्णिमेच्या दिवशी शेतकऱ्यांनी पाद्यपूजन केलं तेव्हा आपल्या बऱ्याच लोकांच्या डोळ्यात पाणी आले असेल की आपण केलेल्या कामाची पावती मिळत असते आणि आपला शेतकऱ्यांशी गावाशी जर चांगला कनेक्ट असला तर निश्चितपणे आपण याच्यात यशस्वी होऊ. तर ह्या कामाच्या सुरुवातीला आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पावनी पाणी फाउंडेशनला धन्यवाद देतो.
नमस्कार, मी राजेश हिवरे, वरिष्ठ प्रशिक्षक, पाणी फाउंडेशन. मी येवला तालुक्यातील तालुका कृषी अधिकारी, तांत्रिक कृषी अधिकारी सर्वांचे आभार व्यक्त करतो की सहाय्यक कृषी अधिकारी यांचं जे प्रशिक्षण आज येवलातील संपूर्ण तालुक्यासाठी आयोजित करण्यात आलेलं होतं, हे खूप छान पद्धतीने पार पडलेलं आहे. आपल्या सगळ्यांचं उद्दिष्ट आहे की आपल्या ग्रामीण भागातील शेतकरी जो शेतीच्या समस्यांची लढा देत आहे आणि शेती त्याला परवडत नाही आहे, तर त्याला एक प्रकारे समृद्धीच्या शिडीवर आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि यासाठीच माननीय मुख्यमंत्री साहेब, आपले कृषीचे सर्व वरिष्ठ अधिकारी यांनी घोषणा केलेली आहे की यंदाचा फार्मर कप दोन हजार सव्वीसचा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जायचा आहे. आपल्या ग्रामीण भागातील प्रत्येक शेतकरी भूमिहीन असेल त्या सर्वांना याची संधी मिळेल आणि ते आपली शेती सुधारतील, ग्रामीण उपजीविका सुधारतील. आणि त्यासाठीचं आजचं हे प्रशिक्षण अगदी रविवारची सुट्टी असताना देखील संपूर्ण यंत्रणेने, संपूर्ण सहाय्यक कृषी अधिकारी, वरिष्ठ अधिकारी, मंडल अधिकारी यांनी छान नियोजन केलेलं होतं. जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारीसुद्धा या नियोजनामध्ये सहभागी आहेत. त्या सगळ्यांचे आम्ही पाणी फाउंडेशनतर्फे धन्यवाद व्यक्त करतो की अत्यंत उत्तम पद्धतीने प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. आणि मेंटर कोच म्हणूनची जी नोंदणी करायची आहे ती सुद्धा चांगल्या पद्धतीने सर्वांनी केलेली आहे. निश्चितच पुढील काळामध्ये येवला तालुक्यातील शेतकरी हा एका समृद्धीच्या शिडीवर चढलेला असेल, उंचीवर चढलेला असेल आणि समस्या सोडवणारे गट इथे तयार होतील, ते संपूर्ण ग्रामीण भागाला उंचीवर घेऊन जातील ही मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद सगळ्यांचे.